याबाबत अधिक माहिती अशी की, वाढवणा पोलीस ठाणे हद्दीतील चाकूर शेळगाव फाटा मार्गावरील तिरू नदीवरील पुलाखाली अज्ञात आरोपींनी अंदाजे वीस ते पंचवीस वयाच्या महिलेचा खून करून मृतदेह सुटकेसमध्ये टाकला आणि पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने नदीत फेकून दिला होता. चोवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी परिसरातील शेतकऱ्यांना उग्रवास आल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. मृतदेह पूर्णतः कुजलेल्या अवस्थेत असल्याने महिलेची ओळख पटवणं अवघड झालं. त्यावरून पोलीस ठाणे वाढवणा येथे गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळावरून मिळालेली ट्रॉली बॅग, मयताने परिधान केलेले अंतर्वस्त्र, जर्किंग, डाव्या पायातील काळा दोरा, हातातील पांढऱ्या रंगाची बांगडी, कानातील दागिने आणि शवविच्छेदन अहवाल यांच्या आधारे तपासाची दिशा निश्चित करण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पाच पथके गठीत करण्यात आली होती. दरम्यान पोलीस अधीक्षक अमोल तांबे हे नमूद पथकाने केलेल्या कारवाईच्या वेळोवेळी आढावा घेऊन त्याप्रमाणे पुढील रणनीती तयार करून पुढील कारवाई संदर्भात सूचना आणि मार्गदर्शन करत होते. पोलीस अधीक्षक यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे पथकाकडून उदगीर, अहमदपूर, चाकूर येथील एम I D C तसेच साखर कारखान्यामध्ये डाळ मिलमध्ये काम करणाऱ्या कामगारांची, त्यांच्या कुटुंबियांची गोपनीय पद्धतीने माहिती मिळवण्यात येत होती. दरम्यान साखर कारखान्यात मेंटेनन्सचं काम करणाऱ्या कुटुंबियांवर, त्यांच्या हालचालींवर पथकामार्फत लक्ष ठेवण्यात येत होतं. कुटुंबातील एक महिला काही दिवस अगोदरच अचानक गायब झाल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पथक त्या महिलेच्या पतीच्या संशयित हालचालींवर लक्ष ठेवून होतं. संशयित पतीने त्याचं बिंग फुटू नये म्हणून तो उदगीर ग्रामीण पोलीस ठाणे येथे आपल्या पत्नीचा फोटो घेऊन पत्नीची मिसिंग दाखल करण्यासाठी आला असता पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी आधी सदर महिलेच्या फोटोची तसेच नमूद गुन्ह्यातील रेखाचित्राची पडताळणी केली. तेव्हा त्याचा संशय बळावल्याने त्यांनी पोलीस ठाण्याच्या पथकाद्वारे पतीची सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यांनी केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याकडे अधिक विचारपूस करत त्याच्याकडून माहिती मिळाली की तो उत्तर प्रदेशमधील बडा सिक्किटा, जिल्हा कुशीनगर, उत्तर प्रदेश असं असल्याचं सांगून नमूद गुन्ह्यातील मयत ही त्याची पत्नी असून त्यांचं नाव फरीदा खातून, वय तेवीस वर्ष असं असल्याचं सांगितलं. नमूद मयत ही मुलासह उत्तर प्रदेशात राहत होती. जिया उल हक यास त्याची पत्नी फरीदा हिचे परपुरुषाशी अनैतिक संबंध असल्याचा संशय असल्याने त्यांच्यात नेहमी भांडण होत होतं. नमूद मयत फरीदा ही काही दिवसांपूर्वीच मुलासह जिया उल हक याच्याकडे राहण्यास आली होती. जिया उल हक साखर कारखान्याने दिलेल्या खोलीत राहत होता. फरीदा हिच्या चारित्र्यावर संशय असल्याने जिया उल हक याने पत्नी फरीदा हिचा खून करण्याचा त्याच्या इतर साथीदारांसोबत मिळून कट रचला. पंधरा ऑगस्ट रोजी साखर कारखान्यातील कामगारांची सुट्टी असल्याने जिया उल हक याने दुपारी दोन वाजेच्या सुमारास घरी असताना आपल्या साथीदारांच्या मदतीने मयत फरीदाच्या छातीवर बसून उशी तोंडावर दाबून गुदमरून श्वासोश्वास रोखून फरीदाचा खून केला. त्यानंतर फरीदाचा मृतदेह रॅली बॅगमध्ये ठेवून स्थानिक ऑटो भाड्याने घेऊन साथीदारासह निघाला. वाटेत पुलाजवळ फरीदाचा मृतदेह असलेली बॅग ट्रॉली बॅग नदीत फेकून दिली. त्यावरून सदर पथकाने तात्काळ वेगवान कारवाई करत काही तासातच गुन्ह्यातील मुख्य आरोपी आणि गुन्ह्यात मदत करणारे त्याचे अन्य साथीदार जिया उल हक, सज्जाद जरुल अन्सारी, अरबाज जमलू अन्सारी, साकीर इब्राहिम अन्सारी, आझम अली सजवाल, अली उर्फ गुड्डू सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना अटक करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.